सिध्देश कुपले यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचे आयोजन. श्री सिध्देश कुपले यांच्या वाढदिवसानिमित्त कोनोली येथे विजन मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल कोपार्डे मोफत आरोग्य शिबिर व नॅब नेत्र रुग्णालय मिरज यांच्यातर्फे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले असून एकूण 130 रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. तसेच भव्य लेझिम स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. लेझिम स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला एक सदिच्छा सिद्धेशसाठी मदतीचा हात शाळेसाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत केक, बुके यांचा खर्च शाळेतील मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी वापरण्यात आला. तब्बल 5000 एवढी रक्कम जमा झाली. अशोक पाटील आबा राशिवडे सरपंच यांच्याकडून 500 वह्यांची मदत घोषित झाली. सुहास तोडकर यांच्याकडून कादंबऱ्या पुस्तकांचे वाटप झालं. कार्यक्रमाला उपस्थित विक्रमसिंह प्रकाशरावजी आबिटकर भैया, विजय बाबा महाडिक, विनयदादा पाटील, नेताजी सारंग, आबाजी दादा पाटील, राजेंद्र साळुंके, सर्जेराव काशीद, मुकुंद काकडे, पांडुरंग टिंगे, शिवाजी पाटील, सदाशिव पाटील, सचिन कुपले, भिकाजी कुपले सर्व मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.